महाराष्ट्राचा फक्त एक दादा, महाराष्ट्राचा फक्त एकच दादा, महाराष्ट्राचा नवा दादा, महाराष्ट्राचा एकच दादा, महाराष्ट्राचा एकच दादा, रोहित दादा, रोहित दादा.
प्लीज, अगदी अगदी छोटा एवढंच सांगा की इथून कुठे चाललात, तिथून राष्ट्रवादी कार्यालय आणि त्याच्यानंतर विधान भवन.
नाही नाही, मी विधान भवनला विधान भवनला चाललो. आता मी विधान भवनला चाललेलो आहे. विधान भवनचं दर्शन तिथं घेईल. लोकशाहीचं एक प्रतीक आहे, लोकांनी मला तिथं निवडून दिलं, ज्यांच्यासाठी लढतो त्याचं एक ते प्रतीक असल्यामुळे तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन आदरणीय पवार साहेबांना भेटायला मी जाईन आणि साडेदहा ते अकराच्या दरम्यान ईडी ऑफिसपर्यंत मी पोहोचेन.
सर, कार्यकर्त्यांना जे आवाहन करताय तेवढं सांगा.
आज येऊ. मी सर्व कार्यकर्त्यांना आव्हान करतो की गर्दी करू नये. त्यांचं प्रेम, त्यांचं पवार साहेबांवर असणारी आस्था याच्यामुळे अनेक लोक इथं पुणे शहरामध्ये आलेली आहेत.
खांद्याच्या इथं पकड अभिषेक.
त्यामुळे मी अजून जर कुणी येणार असेल तर त्यांना विनंती करतो की गर्दी करू नये आणि जर आलं असतात तर शांततेत राहावं एवढीच विनंती.
दादा, सुडबुद्धीनं झालेली कारवाई आहे का?
कारण का आपण मी एवढं सांगेल, अधिकाऱ्यांना जे काही सहकार्य आजपर्यंत करायचं होतं ते केलेलं आहे, आजही करेल आणि उद्याही करेल. अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत असतात. अधिकाऱ्यांनी आजपर्यंत जे काही कागदपत्र माहिती आम्हाला मागितलेली आहे ती आम्ही दिलेली आहे. आज मला इथं बोलावलं आहे तर मी तिथं जाऊन जी माहिती द्यायची आहे आजपर्यंत दिलेली परत एकदा ती माहिती देईल, त्यांच्याशी संवाद साधेल, चर्चा करेल. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते त्यांचं काम करतात. याच्यामागे काय विचार, कुठली शक्ती आहे हे आज तरी मला सांगता येणार नाही, पण सामान्य लोकांची चर्चा केल्यानंतर कुठं ना कुठं तरी सर्वच लोक जे काही युवा संघर्ष यात्रा असेल आणि जो काय आम्ही आवाज एका मोठ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात सामान्य लोकांच्या वतीने उठवत आहे, कदाचित त्यामुळेच ही कारवाई झाली असावी असं लोकांचं मत आहे. पण तुम्ही मला विचारलं तर अधिकारी अधिकाऱ्यांचं काम करत आहेत.
अदृश्य कोणती माहिती मागितलेली आहे?
रोहित, आप देखेंगे कि ई डी में घंटों बिठाया जाता है, कई सवाल है।
नेमकी कोणती माहिती मागितलेली आहे आणि तुमची त्याची पूर्तता कशा प्रकारे करणार आहात?
खरं तर आत्तापर्यंत जी माहिती मागवलेली आहे आणि ती आम्ही जी दिलेली आहे, आम्ही सी I डीला सुद्धा दिलेली आहे, ई ओ डब्ल्यूला दिलेली आहे, ई डीला सुद्धा दिलेली आहे. परत तीच माहिती मागितल्यामुळे ती माहिती घेऊन मी आज ई डी ऑफिसला स्वतः जाणार आहे.
या आधी वेगवेगळ्या नेत्यांना तासन तास आपण तयारी तुमची झालेली आहे.
तर मानसिक तयारी म्हणजे तिथं गेल्यानंतर अधिकार तो त्यांचा असतो, तिथं त्यांचं चालतं, ते जसं बोलतील तसं आम्ही करायला तयार आहोत. आणि चूक केली नसेल तर मग घाबरायचं कारण काय? तिथं जाऊन आपल्याला पुढं काय करायचं आहे, लोकांचे जे काही विषय मांडलेले आहेत ते सरकारकडनं सुटत नाहीत, त्यासाठी रणनीती काय करायची, तिथं जर मोकळा वेळ मिळाला त्या बाबतीत नक्कीच मी विचार करेल. आणि ऑफिसमधनं आल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली परत एकदा लोकशाही मार्गाने लोकांसाठी लढण्यासाठी आम्ही सर्वजण तयार असू.
काही नेत्यांचा अपवाद सोडला तर आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी ईडी कार्यालयात हजेरी लावलेली आहे ते आज महायुतीमध्ये दिसून येत आहेत. तुमचा पुढचा पवित्रा काय आहे?
बघा, मी या सगळ्यांच्या प्रेरणेने चालणारा एक कार्यकर्ता, एक मराठी माणूस आहे.
फाईल दाखव.
आणि यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारा जो कार्यकर्ता असतो तो कधीही पळून जात नाही, तो लढत असतो, संघर्ष करतो.
फाईल दाखवा.
आणि मी सुद्धा या थोर व्यक्तींच्या विचाराने चालणारा एक मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस म्हणून प्रामाणिकपणे जे काही सहकार्याचं करेल ते करेलच, पण पळून जाणार नाही, लढत राहणार जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत.